कसा काय पाऊस आहे मंडळी तुमच्याकडे? आमच्याकडे तर तीन दिवस कंटिन्यू असा छान पाऊस होता आणि आत्ता पाऊस कुठे गायब झाला माहीत नाही. जो पाऊस आला तो सरळ वाहून कुठे गेला, गायब झाला माहीत नाही. जमिनीमध्ये थोडाफार मुरला आणि आता ऊन निघाली तर असं वाटते की अजिबात पाऊस आला की नाही. तर रात्रभर पाऊस चालू होता आणि सकाळी उठून बघते तर काय मस्त रोडावरती इतका पावसाचं पाणी होता की सगळे जिकडे ते बघेल तिकडे पावसाचं पाणी, घरादारामध्ये पण घुसलेलं होतं काही काहीच्या आणि रस्ता पण सामसूम. काही काही लोक पावसात फिरायला गेले तेवढेच. तर मी तर उठल्याबरोबर गेली, पावसात भिजून आली. आणि मग आमच्या बाजूची ताई आहेत, त्यांच्यासोबतही आमची सगळी पलटण निघाली पावसाचं पाणी बघायला. पावसामुळे दोन दिवस शाळेला सुट्टीसुद्धा होती आणि पावसामध्ये आम्ही जंगल फिरूनसुद्धा आलो.
नाही तर नाली आहे, कोणाला काही समजलच नाही ना, सरळ नालीत घुसतील है ना. तो झाकण आडवा करावले पाहिजे आता, नाही का? आता नवीन माणसाला का माहित, पूर्ण कचराच वाहून गेला असेल नालीत, सगळे बॉल होते पोरायचे. मगाशी जास्त होता सकाळी, आता कमी झाला ना, थोडासा वेग कमी झाला.
बाई, तिकडची गल्ली पाहिजे बरं
हो तिकडे कोण जाते हे नडी गल्ली पाय ना.
गेला त्याने पुष्कळ वाईट गेला काका.
हो हेंदडापणा गेला वाहत आहे का नाही कचरा गाडी वरचा.
भरते तिथून भरते बाबा.
हम्म हे तर मुसलमान गंदगीच टाकतात बापा. ये ना तर किती पाईप लावला रे बाबा रे बाबा रे बाबा रे. जर रस्ते लोक भोंबोडायला चालले असतील बाई. आणि आहे नदी ना नाल्यासारखा. इकडे पाय ना, हा कसा पाणी जाते, हा पाणी कसं जाते पाय ना, ते बारकड पूर्ण तिकडे जाते पाणी.
मस्त पाऊस सुरू आहे आमच्याकडे. तीन चार दिवसाच्या विश्रांतीनंतर कालपासून आता इतका पाऊस सुरू आहे, इतका पाऊस सुरू आहे भरपूर. आणि बघा माझ्या मनी प्लांटचा वेल, त्याला बांधली आहे दोरा धागा. तर आता मस्त छान आला आहे. मनी प्लांटचे झाड वाढलं आणि तुळशीचे झाडं पण खूप छान आहेत. आणि आता रांगोळी काय गाडी ठेवली समोर, तर आता रांगोळी काढताच येत नाही. आणि पाऊस तर इतका मस्त चालू आहे आमच्याकडे. आता थोडंसं शेतीच्या कामाला जोर येईल आमच्याकडे, कारण आता रोवणा म्हटलं तर पावसाचीच जरूरत राहते, पावसाचीच आवश्यकता असते. आणि तिथे बघा ताईनी वालाचे शेंग लावले, म्हणजे वालाचे वेल लावले, तर आता त्याला वेल फुटत आहेत. आणि इतका पाऊस चालू आहे आमच्याकडे की घरातच राहा म्हणतो, अजिबात काही करू देत नाही. आणि आमचं कसं कपडे धुवायला वगैरे तिकडे आहे नाही, म्हणजे आहे कपडे धुवायला पण वरून असं पाणी लागतो, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. मी आता बाथरूममध्ये धुवून काढले कपडे आणि आता पावसाळ्याचे कपडे पण सुकत नाही, तर जेवढे निघायचे तेवढेच काढायचे, एक्स्ट्राचे काढून काही उपयोग नाही.
रस्सा पाऊस चालू आहे. पावसाची स्पीड वाढली आणि चांगला जोरदार मुसळधार पाऊस येतो आहे. तसं तर आतापर्यंत आला नाही आमच्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये, पण आता छान असा पाऊस येतो आहे. तर सॅटिस्फाईड आहेत सगळे आणि पाऊस येणे सुद्धा गरजेचं आहे.
बाहेर पाऊस होता तर आमच्या बाहेर ना कपडे भांडे धुवायला अजिबात जमत नाही, तर बेसिंग आहे, बेसिंगमध्येच मी भांडे वगैरे घासले आणि कामं पण लवकरच झाली होती. अंगण पण झाडायचं नव्हतं आज पावसामुळे, मग कामं पण पटकन झाली. तर माझं गॅस ओटा वगैरे सगळं पुसून झालं, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि पाऊसच येत होता आणि थोडासा स्पीड कमी झाला होता. मग एवढ्या पावसामध्ये आम्ही जंगल फिरायला गेलो, कारण की आमच्या ज भागामध्ये जंगलामध्ये ना आता भोंबोड्या निघतात आणि भोंबोड्या इतके टेस्टी असतात, प्रोटीन विटामिनयुक्त असतात, खूप महागही असतात, तेवढेच हेल्दी असतात खायला. तर विकणारे लोकांना माहीत आहे इथे निघतात तिथे निघतात, ते तर ऑलरेडी आमच्या आधीच गेलेले असतात आणि आम्ही तर नवीन आहो, आम्हाला तर माहीतही नाही इथे कुठे निघतात. पण रिकामा वेळ होता आणि असं पण पावसामध्ये भिजलो नाही आम्ही, काही नाही. तर मग पाऊस मग आम्ही गेलो जंगलामध्ये. तर बाजूवाल्या ताई, त्यांचे मिस्टर, तिचा मुलगा, माझा मुलगा आणि रुद्रांशला पण रेनकोट घालून कधीच तो पावसात निघालाच नाही. आता जवळच इथून शाळेची व्हॅन वगैरे जवळच येते, तर मी छत्रीमध्ये घेऊन जाते. मग त्याला पण भिजायचं होतं, मग रुद्रांश येते म्हणून त्यांचा मुलगा पण आला. मग आम्ही सगळे चिल्लर पार्टी यांना घेऊन एका गाडीवर कसे बसे बसलो आणि गेलो आम्ही पावसा पावसामध्ये. आम्ही पण पावसामध्ये भिजण्याचा आनंद घेतलो. आणि त्या दिवशी माझं सांगू तुम्हाला, तीनदा आंघोळ केली मी. एकतर सकाळीच आंघोळ केली होती, एकतर लाईनमॅन लोकांचा संप होता आणि आमच्याकडे लाईट गेली होती. लाईटीची यायची शक्यता तर नव्हतीच, म्हणून मी पहिलेच आंघोळ केली होती. मग लाईट आली तर मग गरम पाण्याने अजून आंघोळ केली आणि मग जंगलामधून आलो, सगळं चिंब भिजून आलो होतो आणि जंगलामध्ये गेल्यावर कपडे वगैरे पण खराब होतात. मग तिकडून आल्यानंतर परत आंघोळ, अशी तीनदा आंघोळ झाली आणि संपूर्ण दिवस पावसामध्येच भिजण्यामध्ये गेला आमचा. छानही वाटलं. कसं लहानपणी आम्ही किंवा सगळ्यांनी पावसाचा आनंद घेतला, पण जसं जसं आपण मोठे होतो हा कुठेतरी आपले आनंद घ्यायचे क्षण राहूनच जातात. मग त्या दिवशी म्हटलं चला, त्यांनी पण म्हटलं चला मस्त पावसात भिजूया आणि जंगल वगैरे फिरून येऊया. आलो, गेलो आणि आलोसुद्धा, पण एकही भोंबडी नाही मिळाली, कारण ते निघायलाच होते. इतक्यात पाऊस पडलाच नाही. आता हे दोन तीन दिवस पाऊस पडला आणि अजून आता गायबही झाला, ऊन निघाली. आणि आमच्या भागामध्ये सगळीकडे पाऊस पडत होता, पण आमच्या विदर्भामध्ये पाऊसच नव्हता. पण आता पडला थोडाफार, तरीसुद्धा एवढं नाही पडला की जमिनीमध्ये पाणी नाही दिसत, असं वाटतच नाही की पाऊस पडला. पडते पाऊस तर खूप पडते आणि तो काही जमिनीमध्ये मुरत नाही, त्याच्यामुळे जमीन एकदम तृप्त होत नाही, ती तहानलेलीच असते. त्याच्यामुळे काही जमिनीमध्ये किंवा खड्ड्या डबक्यांमध्ये पावसाचं पाणी एवढं दिसत नाही अजून आलेलं. तसं बघितलं तर खूप जास्त असा पाऊसही नाही झाला, तो दोन तीन दिवस कंटिन्यू झाला तेवढाच आणि अजून आता उघाड पडला.
सकाळचा स्वयंपाक झाला आहे.
आणि गॅस वगैरे सगळं मस्त असं क्लीन करून ठेवली. तसं तर चहा पाणी व्हायलाच आहे. बेसिंग सिंक, हे सिंक तुम्ही दिवसातून तीन वेळेस हे घासाल तर एकदम अशी कशीच तरी होऊन राहते. आता कसं स्वतःचं घर राहतं तर तसं नाही ठेवत, पण भाडेकरू कसं पण ठेवतात. आणि ते घासून घासून थोडंसं माणूस याला बराच वेळ लागला मला. आणि गॅस होता पण खूप चिकट होता. आता घासून घासून बघा तरी असे कुठे कुठे चिकटपणा तुम्हाला दिसतच असेल, तरी मी रोज रोज घासते आणि घासून घासून थोडंसं असं माणुसकीमध्ये आणला. तर स्वयंपाक पण झालेला आहे. गवारीची भाजी गवारीची भाजी भात, पोळ्या आणि वरण आहे. इथे भांडे पण घासून घेतले सकाळचे. आणि तुम्हाला दाखवते बाकी मंडळी काय करत आहे. तर बाकी मंडळी मस्त अशी झोपलेली आहेत. हे आहेत बघा आंब्याचे खुल्ला. तर असे थोडेसे ओलसर झाले होते, त्याच्यामुळे अशी फंगस चढली, बुरशी चढली. आणि हे आता काही कामाचे नाही, तर हे चिकून घेणार. थोडेसे असे सॉफ्ट झालेले आहेत, नरम. तर मी काय चपात्या बनवल्या होत्या, तवा गरम होता तर त्याच्यावरती ठेवलं, तर थोडेसे असे कडक व्हायला आले. अजून थोडंसं कडक करणार, म्हणजे तवा गरम करून शेकू देणार आणि मग एका पॉलिथिनमध्ये भरून ठेवून देणार. आणि अशा काही भाज्या असतात ज्याच्यामध्ये आपल्याला आंबट टाकावंच लागतो. आणि आमच्याकडे बाराही महिने पुरतील आपल्याला किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्याची कढी बनवली जाते आणि खूप छान असते. सण भरपूर येतात, आता तुम्हाला माहिती आहे सण भरपूर येतात आणि अशा वेळेस सणाचं तेलकट वगैरे खाल्लं की दुसऱ्या दिवशी मग अशी कढी बनवली जाते आंब्याच्या खुल्लांची. आणि याचं पावडरसुद्धा असं बारीक पावडरसुद्धा बनवलं जातं, आमचूर पावडर घरच्या घरी. तर आम्ही असे करून ठेवतो. प्रत्येकच आमच्या भागामध्ये गावखेड्यातील लोक आणि शहरातले लोकसुद्धा करून ठेवतात, असं काही नाही गावातलीच करतात, शहरातली सुद्धा करतात. तर हे नरम झाले होते म्हणून गरम करायला ठेवलं. तर आता एक कढई घेतली आणि कढईमध्ये पण थोडंसं असं याला शेकून घेते, म्हणजे उपयोगात तरी येतील, नाहीतर फेकायच्या कामाचे वगैरे असे झाले असते. म्हणून आंब्याचे खुला पाहिजे ना चेमले, तर आता यायला करतो गरम, थोडा थोडा कडक करीन ना मग ठेवीन. तसे कडक झाले मग फ्रीजमध्ये ठेवून देईन. तर आता थोडासा यायला गरम करतो. हे बी झाले, मग अशी इडल्या बनवलं त्याच्यावर थोडं काय झाले ना कडक, ते वाचतात.
हा.
आता याले एका पॉलिथिनमध्ये भरून ठेवून देईन. बाबा बुरशा चढते, बुरशी चढते.
कोणाकडे ठेवते?
तुझ्या भाऊ नाहीये का आज शाळेत?
तर ताप चढला.
अजून ताप चढला म्हणून अजून वाढला बरं का मैत्रिणींनो पाणी. आणि आता दोन दिवसापासून कंटिन्यू असाच मुसळधार पाऊस येते. चालले गुरं रानामध्ये चरायला. रानात नाही जात, तिकडे जंगल वगैरे आहे तिकडे जातात हे म्हशी चारायला. आणि छान असा पाऊस आला. मी तर सकाळी सकाळी फिरून पण आली पावसात.
रुद्रांशला सोडलं. एकदा का पावसात गेलं ना तर मग पावसातच भिजूसं वाटते किंवा खेळूसं वाटते. तर थोडंसं फिरून पण आले आणि असं पण पावसाळा सुरू झाला, पण पावसामध्ये आम्ही भिजलो नाही आहे. रुद्रांश म्हणत होता मी शाळेतून येणार आणि मग जाऊ म्हणे फिरायला, मी रेनकोट घालणार, तूच छत्री पकडशील म्हणे. आता बघू आता तो आल्यावर काय होते. पण घरात आल्यावर मग पावसात नाही फिरू वाटत. एकदा पाऊस पावसात असलं तर मग पावसातच फिरू वाटते.
किलोचा हा वाला
किती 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 वाजले?
फेना आणि हा टब.
ते खायला होतं दद्दू म्हणतो रुद्रांश.
टब मस्त आहे, कडक आहे, एकच नंबर टब आहे. फेनावर भेटला. आता व्यवस्थित ठेवा लागल. ह्यावेळेस आम्ही साबण चेंज केली, मेडिमिक्स आणली. किती राहतात तर एक खाल्लं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी थोडंसं पावसाने उघाड दिलं तर महिन्याचा किराणा आणला आणि ह्यावेळेस आंघोळीच्या साबणी चेंज केल्या. मी डेटॉलच्या जागी मेडिमिक्स आणली, तसंच बिस्किटसुद्धा ओरिओ आणली, नेहमी हॅपी आणते. असं बराच सामान आणला, ड्रायफ्रूट वगैरे, पाव पावभर काजू बदाम मनुका आणि खारीक आणली अर्धा किलो. असं बराच असं सामान आणला जो आपल्याला डेली रुटीनमध्ये लागते तो. आणि आमचा किराणा संपून गेला होता आणि ह्या पाऊस आठ दिवसापासून मग ह्यां ह्यांना पण हे पण बिझी होते, यांना पण वेळ नव्हता.
मनमनी पाणी वाहते.
मग असं करत करत किराणा काही भरलाच नव्हता. मंगळवार आणि बुधवारला इतका पाऊस पडला आमच्याकडे की दोन दिवस म्हणजे मुलांना सुट्टी होती शाळेला, नऊ आणि दहा तारखेला. तर नऊ तारखेला भयानक ॲक्सिडेंट झाला आमच्या गावामध्ये, जिथे राहतो आम्ही तिथे बातम्यांमध्ये वगैरे दाखवलं असेल. मोठं झाड पडला गाडीवरती, दोन फोर व्हीलरवरती, एक फोर व्हीलरवरचे दोन तर जागीच खतम झाले आणि दुसरे ते पण जखमी झाले. तर ते जुने, खूप जुने झाड होते, म्हातारे झालेले झाड, तर त्यांना कापायलाच पाहिजे होतं, पण कापत नाही ना शहरामध्ये सहसा झाडं छटिंग नाही करत. आणि ते तसं झालं, ते इतकी भयानक गर्दी सगळं. आणि एकतर हा हायवे आहे नागपूर, इकडे तिकडे जाणारे सगळे गाड्या येतात, इथून जातात, तर सगळं ट्रॅफिक सगळं म्हणजे असं गावभर तेच चर्चा होती की ॲक्सिडेंट झालं, असं झालं, तसं झालं. आणि कपडे पावसाळ्यामुळे तर कपडे सांगूच नका, एकदम भयानक इसडान वास येतात, काही सुकत नाही काही नाही. सगळी परेशानी पावसामुळे, परेशानी पण आहे तेवढं चांगली पण गोष्ट आहे पाऊस येणे. एकदा का पावसात निघालं की मग पावसातच राहावंसं वाटते आणि घरात आलं तर मग घरातच राहावंसं वाटते, असं कोणाकोणाला वाटते. मला तर असंच वाटते. कोणी काही म्हणे, चिखलामध्ये अजिबात निघायची माझी इच्छा होत नाही.
रुद्रांशला सोडलं. एकदा का पावसात गेलं ना तर मग पावसातच भिजूसं वाटते किंवा खेळूसं वाटते.
आणि पण चिखलामध्ये गेलं तर मग तिथून बाहेर घरात यायची इच्छा होत नाही, असं आहे.
तर थोडंसं फिरून पण आले आणि असं पण पावसाळा सुरू झाला, पण पावसामध्ये आम्ही भिजलो नाही आहे.
तर सगळ्यांनाच तसं वाटत असेल कदाचित पावसाळ्याच्या दिवसामध्ये.
रुद्र.